जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, अग्निवीर भरती अपडेट आपण घेऊन आलेलो आहे आणि हेडलाईन बघू शकता, अग्निवीर भरती प्रक्रियेत मोठा बदल, काही पदासाठी होणार आता टंकलेखन चाचणी. संपूर्ण बातमी बघूया विद्यार्थी मित्रांनो. गेल्या काही दिवसापासून 12वी आणि 10वी पास असलेल्या उमेदवारांसाठी विविध भरती प्रक्रिया राबवल्या जात आहेत. रेल्वे विभागात देखील मेगा भरती सुरू आहे. ही मेगा भरती शिकाऊ उमेदवारांसाठी आहे. वायुसेनेतील विविध पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. नोकरीच्या शोधात असणाऱ्या मोठी संधी आहे. भारतीय लष्कराने एक अत्यंत मोठा निर्णय घेत थेट अग्निवीर भरती प्रक्रियेला सुरुवात केली. सुरुवातीला या निर्णयाचा जोरदार विरोध देखील झाला. आता भारतीय लष्कराने अग्निवीर भरती प्रक्रियेत मोठा बदल केला आहे. हा बदल 2024-25च्या भरती प्रक्रियेसाठी लागू असणार आहे. नुकताच या संदर्भात अधिसूचनाही प्रसिद्ध करण्यात आली. विशेष म्हणजे हा नवा नियम लिपिक आणि स्टोअरकीपर पदांसाठी होणाऱ्या भरती प्रक्रियेसाठी लागू करण्यात आला. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. विशेष म्हणजे हा नियम इतर भरती प्रक्रियेसाठी लागू नसणार आहे. सेना लिपिक आणि स्टोअरकीपर पदांच्या भरती प्रक्रियेसाठी हा नियम असेल. यामध्ये या दोन्ही पदांसाठी उमेदवारांना टायपिंग चाचणी द्यावी लागणार आहे. अगोदर नियमानुसार टायपिंग चाचणी द्यायची गरज नव्हती, मात्र आता त्या नियमामध्ये बदल करण्यात आला. या टायपिंग चाचणीमध्ये उमेदवाराला हिंदीमध्ये 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजीमध्ये 35 शब्द प्रति मिनिट प्रमाणे ही चाचणी पार पाडू शकते. काही सेना अधिकाऱ्यांनी याबद्दलची पुष्टी देखील केली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अजून या टायपिंग चाचणीचे मानक हे ठरवण्यात आले नाही. याबद्दलचे अपडेट देखील लवकरच पुढे येण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे नोकरीच्या शोधात असणाऱ्या तरुणांसाठी ही मोठी संधी आहे. या भरती प्रक्रियेसाठी 12वी पास असलेल्या उमेदवार हे अर्ज करू शकतात. सतत भरती प्रक्रियेबद्दल बदल केले जात आहे. लेखी परीक्षा होईल आणि त्यानंतर भरती मेळावा आयोजित केला जाईल. आता हा टायपिंग चाचणीचा देखील यामध्ये समावेश होणार आहे. तर पहा, जे सोल्जर पद असतं त्यांच्यासाठी ही टायपिंग टेस्ट नसणार आहे विद्यार्थी मित्रांनो, पण स्टोअर कीपर वगैरे जे पद आहे त्यासाठी लिपिक, इथे बघू शकता लिपिक आणि स्टोअर कीपर या पदासाठीच फक्त आता टायपिंग टेस्ट असणार आहे. आधी टायपिंग टेस्ट राहत नव्हती, तर आता ही सुरू होणार आहे 2024-25साठी. तर ज्या विद्यार्थ्यांना या दोन पदासाठी अर्ज करायचा आहे किंवा जायचं आहे त्यांनी टायपिंग टेस्ट करून घ्या.